इथून तिथून आलं पण मला असं पाटलाचा माळा एक नाही लागला.
काहीच नाही ना आठ दिवसापासून आता घरीच बसेल दोघं बी आपण काम नाही धंदा नाही हा?
कसं काम भेटत कोणाकडे जावं मग
हे बाजार हाट करायचा का चाऊ
काहीच नाही घरामध्ये बी.
हा ना मग आता
आम्ही तर म्हणलं ना असं कुठेतरी कामाला राहू तुम्हाला काम राहील मला राहील मग
हा दोघायला राहील एखादा आता जावं लागेल तर उचल घ्यावा लागेल आपल्याला हजार दोन हजार मग जाणे खाण्यापिण्याची तेल नाही घरात काही नाही मग चला आता कणी काय काम पाहिल्याशिवाय आता बसून नाही जमायचं आता
हा पहिले जाणे खाणे पिणे सोय करा चला चला इकडे म्हणायला गंज लोक राहते तिथं बाई आपल्या घरच्या पोरण कोरडा भात खाल्ला रात्री पाहिलं.
एवढं
मग मला सुद्धा तसंच झोपावं लागलं मला रात्री हा.
मग आपलं धकलं समजा पण पोराला काय कळत घरात काय आहे?
मग पोर आहे ना खाला आता
मग शेजारी कवर देतील बरं आपल्याला ते म्हणते दोघं दिसायला चांगले म्हणलं काम करायला काय होत
नाही नाही ते आता आहे ना काम मिळती नाही आपल्याला आता चला आता आपण प्रयत्न करू कुठेतरी कामच पाहू थोडं कमी पैशात कवाय ना काम करू हा.
चला मग काय हा. पण करू तुम्ही ना खायला हाच म्हणा आता
नाही नाही मग हात मानावा लागेल आता चालेल ठीक आहे चला हा हा
हा. चला मग काम पाहावंच लागणार आहे आपल्याला
राम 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 का हो?
का हो?
इकडे कुणीकडे दोघे जोडी हा
आलो आम्ही का नाही इकडे काम पाहायला एखादा बागायतदार आहे का चांगला
बागायतदार काय आता मा- माकडे काही काम नाही नाही बा माझे कामधंदे आवाज आहे हाय एक अं, शेतकरी आहे बा मोठा आहे शेतकरी तो हो शिरपतराव नाव आहे त्याचं
नाही का अ, कोण आहे इकडे चांगला बागायतदार आहे असं का
ठेवीन का तो कामाला मग
बरं हा हा
हा ठेवील ना तुम्हाला त्याला काय हो
माणूस चांगला आहे का
हं.
माणूस एकदम चांगला आहे हो
द्यायला घ्यायला म्हणजे कसं आम्हाला थोडं पैसे
ते तर आम्हाला आहे ना
तुम्हाला
पाण्याची अडचण
लय लय अडचण आहे आम्हाला
रोकड पैसे देईल असं बरोबर आहे.
हा
आणि कामच भेटा ना आठ पंधरा दिवसा पाहून घरी आम्ही
काय हरकत नाही ते देईल तुम्हाला पैसे तेवढे
हं.
हा का
हो त्याचं काय काम केल्यावर तुम्हाला का बरं पैसे देणार नाही देणारच
हा हा हा
माणूस चांगला असला बरोबर ते हा का
तर. नाही नाही मोठी आसामी त्याची मग चांगली शेती
चालेल चालेल
अजून काही लोक आहेत का त्याच्याकडं
हो भरपूर कामाला लोक आहे
असं का?
अरे बाई.
त्याला माणसं लई लागत आहे दररोज
हा का
मग चालेल चालेल
दररोज
पाहतावाच आपण इकडे आलो असतो तर.
मग चालेल मग का बरं झालं बरं झालं तुम्ही भेटले
जा मग तुम्ही जोडी आता आणि भेटा ते
हा
अं, कुणीकडे जायचं मळ्यात
शिरपतरावला हे काय असं सरळ जा हा
बर चला
बरं बरं चालेल ठीक हा.
हा, वावरातच असेल
बरं झालं माणूस भेटला.
हा ना.
ये बा हे बाई शिरपतराव हो
हे का
हो राम राम
शिरपतराव हे माणसं तुमच्याकडे आणले बा
आम्हाला काही काम पाहिजे
हा महिना आता ना सध्या आपण
काय
नाही ना आता
अहो आम्ही काही काम
अहो तुमचं नाव ऐकून आलो
ते नाव
करू काही काम
हे याय ना सांगितलं तिकडे शंभर टक्के काम भेटेल म्हणे
काम आहे
जाऊ दे शिरपतराव गरीब लोक आहे त्यांच्या घरात लेकरा बाळाला काहीच नाही निसा कोरडा भात खाल्ला त्यांनी रात्री ते माझ्याकडे सांगत होते मला थोडी
हा
तुम्हाला आहे बघ काम
दया वाट
काय मग मला का ना आणि हिला नाही काही काम
एक माणूस आहे का
अहो असं काम पहा आम्हाला दोघाला काम पाहिजे
हा
तुम्हाला सगळं येतं ना
हा सगळं येतं सगळं येतं सगळं काम करतो
हम्म.
मला पण सगळं येतं वावरातलं घरातलं बाहेरचं
नाही अरे बाई एक एकाच मिटू दे ना तुम्हाला काम पाहिजे का नाही बाई
पाहिजे
हा
म्हणजे ब- बाई जास्त हुशार वाटते तुम्हापेक्षा बोलायला
नाही नाही अहो गरज आहे त्यांना काम आम्हाला गरज आहे कामाची तिला आणि मला मग आता ती काय करणार आहे
अहो, नाही ते बोला ते कमी ना हा
तुम्हाला उपाडता येते ना खास्या का उपट्या बरं
हा उपटता येतील ना हा.
अहो उपटून बांधून जाळून टाकते ते एवढं आहे त्यांचं
हा.
हा नाही
हा
फास्ट काम आहे.
ज- जाळू नका ते
मग
नाही नाही मग
उपटीतो आम्ही मला कुठं
गोपी दे
काय उ- उपटायचं
हो गावात उपटायचं उपटायचं आणि गाडी भरायची आणि डायरेक्ट गेला जाऊ तबीलाला
असं का
हा का
पुढे
वजन उपटन नाशिकला जाते आपली गाडी.
असं का बर ठीक आहे उपटायचं काम करू हम्म.
हा बाय काय उपटायचं काय कापायचं
चालेल ते करू आम्ही हिला काय काम
हा आ तुला सांगतो तूच लाग बरं कामाला हा बा
हा.
अहो पण पैशाचं ठरवून नाही दिलं काही
हा बरं आम्हाला काय
चला आता मी येऊ का शिरपतराव
हा
हा या
हा.
आबा तुम्हाला जोडी दिली पाहून तुमचंही काम झालंय आता काय लेकर बाळ तुमचे उपाशी मरायचे नाही काय काळजी न करू
या या. आता आहे ना नाही नाही आता भारी काम केलं नाही नाही.
हो.
हा.
मस्त काम करा त्यांचं हं?
बरं आम्हाला कस काय ठरलंय हा.
याच माणसानं मला आहे ना अं, दहा पंधरा बाय क क- दिले ठरवून
असं का
काय आलं?
कामाला मग लागाय बाई मला लय मोठे आहे.
एवढ्या
आता काय करायचं एवढं मला जवळजवळ ना शंभर बाय तरी काही पडत नाही.
हम्म. मोठे बागेदार पार्टी ती असं ना?
अरे बापरे
शंभर बाय काही पडत नाही.
बरं आता हे आपलं कसं रोजानं ठरवू द्या का
लयच लांब आहे बाई
हा बा तुम्हाला आहे ना साडेतीनशे रुपये रोज
महिन्याना हा.
अहो त्यांना पाचशे रुपये कोणी
एक टायमाचं जेवण
अहो पाचशे रुपये रोज आहे.
देत
नाही भाई नाही मला परवडत तुम्ही दोघे
अहो गरीब आहे हो आम्ही
हो असं नका करू
बरं घ्या चारशे रुपये चला बिल बिल का कामाला बिल का
जाऊ दे नका आणि
हा मिळगा तो
बिल का बिल का
ऍडव्हान्स ऍडव्हान्स
हा.
अरे काम तर करा संध्याकाळी पैसे
ऍडव्हान्स द्या थोडं.
नाही नाही आम्हाला आहे ना आज या आज संध्याकाळी जाताना हजार रुपये द्या आणा.
घेऊन जा ना कॅश
हा
हा देईन चला चला लागा तू तू कामाला लाग
हा बर मी लागतो कामाला
करा बर का
हा आता इकडच्या माळ्यात जाऊ का इकडेच करायचं
जा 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 तिकडे ती हिरी पडतं का बाग उपटून टाका वा.
बरं.
मालक मी
बाई तुला तुला जमन का काम
करेन मी पोटासाठी पोटासाठी अहो गरीब माणसं आहे आम्ही
काम माझे खूप अवघड आहे हा.
अवघड अहो किती अवघड असलं तरी करेन पर हातात काटे घुसले तरी मी करीन मग
हा नाही काटे रे गोष्ट फक्त मनगटात ताकद पाहिजे
मनगट आहे ना मग मनगट ताकद आहे म्हणता येतो राव
ज्या बाईच्या मनगटात ताकद आहे त्या बाईला माग काम आहे जिच्यात मनगटात ताकद नाही ना तिला मी तसंच काढून देतो
मनगटात ताकद अहो मला तुम्ही निंदा खुरपाचं काही काम सांगा ना
ते कामच नाही त्याला मी असं सगळीकडे बाहेर ठेवले फक्त एकच काम शिल्लक राहिले ते होय का तुमच्या ध्याना
मग काय तुम्ही मला फक्त सांगायचं उशीर आहे, मी लगेच बिलकन पा लगेच बिलकन कामाला
हा? हा मग माझं काम आहे ना बाई तुला इकडे मान कटाला असेल तर पट्ट्या लावावं लागते कारण काम हाड आहे.
हा का झाड तोडायला येतं का काय
नाही नाही झाड थोडा लय माझे मी ठेवले गडी नाही लाकडं का थोडी द्या बाई तुम्हाला पडव तर करा नाही तर करू नका तुम्हाला मी ना अडीचशे रुपये रोज देईन.
लाकडं तोडायचे का मग अडीचशे लय कमी होतो मला हा तीनशे चालेल चालेल
तीनशे घे हा ये बाय फक्त तुला काय करायचं हालून हालून पाणी काढायचं
हा हो काय बोल राहिले तुम्ही म्हणजे आम्ही गरीब माणसं तर काही बी करू का
पाणी संपलं ना तुम्हाला सुट्टी पैसे घ्यायचे घरी जा
हे पण मालक आम्ही काय असे तसे लोक नाही आम्ही उपाशी मरू पण असे घाण कामं नाही करत
ग बाई मला हलवाय करता बाय लागत
त्याच्यामुळेच ना
तुम्ही याच्यामुळे माझ्या नवऱ्याला तिकडे काम दिलं आणि मला इथं काम दिलं का
अगं मी काय तो मावा हालू हालू पाणी निघाला तू नवऱ्याला पाच
अहो, तुम्ही काही येडे झाले का मालक असं कसं काय मी असे काम करेन का असं वाटतं का तुम्हाला
काय मी काय तो तुला तुला ताण लागले तू तू तेच पियाचं
तुम्ही काय चावळू राहिले सर माझ्या डोक्याच्या बाहेर आहे मी असे काम करीत नाही मी लागलं तर घरी जाईन उपाशी राहीन मी.
हं?
माझ्या नवऱ्याला सांगते आपल्याला नाही करायचं काम मी असे काम करू का मी
का बरं मग ती- त्याला काय तुम्हाला कामात नाही ना
हे काय काम झालं का त्या बाया करत असेल त्यांना सांगा आमच्या कोण नाही होते असं.
कांच्या? कांच्या
त्या तुमच्या बाया दहा पंधरा काय
अगं त्या एक दिवस आलं ना तिची सगळं लागले हलवायला तिने असे बाद बादा बाद बादा पाणी पाडलं तुम्हाला सांगतो वगळच गेलं पाण्याला डायरेक्ट खाली मी म्हणतो बस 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 तर त्या बाय हाता ना हो.
एवढं कुठं पाणी नाही का काही सांगा तुम्ही आणि मी ऐकते नाही नाही
मग लय पाणी एक एक हिस्सा एक एक असं एवढं पाणी निघतं, एक हिस्सा
हा इकडे आपल्याला नाही राहायचं इथं मी त्यांना सांगून देते आम्हाला नाही राहायचं का आम्हाला तुमच्याजवळ
अगं बाई एका हिस्स्यात एवढं पाणी फेकी दे भाऊ
नाही हो काय नाही अहो या इकडं हे काय काम झालं की असं म्हणजे आम्ही
अरे काय म्हणावा याच्या याच्या आधी तुम्हाला कामाची गरज नाही
नाही नाही मग आम्ही गरीब माणसं आहे पोटासाठी अहो हे काय काम झालं का असं तुम्हाला दिलं तिकडं कामाला लावून.
काय काय म्हणती काय हा
आणि तुम्हाला मी म्हणलं साहेब मला काय काम आहे मालक तर ते म्हणते हलून हलून पाणी काढ
हा. हलून हलून काय झालं हलून हलून काढायचं हा
मी काय म्हणतो मावाला हालू हालू हिनं जर पाणी काढलं का
पण काय हलवायचं काय हलवायचं काय
हं? काय आहे माझं बिंडोक
अहो आपण असे काही काम करीत नाही आपल्याला नाही करायचे उपाशी राहू आपण.
हा. नाही नाही हलवायचं काय मला पाहू दे एकदा काय म्हण अहो
ते जाऊ त्यांचं ते काही हलू आपल्याला काय घेणं देणं नाही.
बाई
थांब थांब तू दम काढ हा. आज कुठे काम राहत्या का
अरे भाऊ हलवाय करता मावाला एवढं बाय ना जिथे तिचं भांडणं होते हलवावरून ही म्हणते आज मी हलवा जाणार ती म्हणते मी हलवा
हा.
अरे बाबा
जाणार नाही.
नाही नाही आज काम नाही राहते हलवायचे
जे आले असेल ना तिच्याकडे जा.
फक्त मन गाठता कधी त्याला काम आहे
हिरो मी चाललो लागलं तर तू आज मला पारगाचे पैसे देऊ नको.
आपल्याला ना याच्या हजार नको पाचशे नको.
नाही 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 नाही
या असं मालक मी कुठेच नाही पाहिलं.
तुम्हाला माहित काय माहित आहे, काम नाही एका गावापाशी माग काम आहे बाकीचे सगळे विहिरी कोड्या माहिती वल्ली फक्त हम्म, फक्त मावावर
हा हा
नाही तू आहे ना त्या माणसाला बरोबर कमिशन देत असेल बाय आणून द्यायला
हा.
काय आला
हा हा.
तो पाणी हलवायला आणि काढायला
तू आत्ता दाखवायला आला होता आम्हाला
बर मी मी काय होतो तुम्ही दोघं संगत चाला तू हलव तू हलव
हा हा.
काय बोल राहिला माणूस पाहिला का
तुम्हाला हलवाय जर तुम्हाला सोपं झालं तर काम करा आणि हलवाय राड गेलं तर तुम्ही काम करू नका
अरे काय तू आता
नाही नाही भाऊ आम्ही नाही असे धंदे करीत आहोत चला आपल्याला नाही करायचं
हा नाही.
या बा एवढंच लांब आहे
हा
हा एवढं
एवढंच लांब आहे
काय
काय आहे एवढं लांब
दांडक
कायच
का ते
हापशाचं.
आता हे आपल्या हा, ती आहे मला वाटलं दुसरं काय आहे.
हापशाचा अहो मग तुम्ही असं सांगायचं ना मला का हापसा आहे आमच्याकडं त्या हापशाच पाणी बरोबर हलवलं
हा. चालवायचं आहे. मग आप चालू ना त्याला काय
बाई. त्या हापशाच्या खालून आहे ना या सगळे गुलाबाचे झाड लावले
हा
हा हा हा झाड वल वाळू नये म्हणून.
अशी लाईन लावली तुम्ही आता हापसून हापसून पाणी काढलं का फक्त तेवढे झाड भरलं का तुम्हाला सुट्टी
हा. मग काय मग मार हा, आधी आधी सांगायचं ना मालक
हा मग मी तर करीन ना मग मी कुठं नाही म्हणलं
मग त्याच बाईला म्हणलो बाईच्या मानगडात ताकद आहे का हलवायला
तुम्ही.
हा.
आता हापशाला बी उन्हाळ्यात तुझं पाणी कमी निघत कुठं हांडा दोन हांडे ना बाई फक्त तू एक दिवस खाली एवढं पाणी निघत कारण तसं आहे ना तसं हापसे चांगला पॉवरफुल
हा हा का? पण मग मला जोडीदार आहे ना हापशाला जोडीदार
बाई तू एक ना हात चालू तरी चालेल दोन दोन हातानं हलवायचं हम्म.
हा का बर बर बरं चालेल जा मग करू आपण
अं, मी काय
हा चालेल चालेल
काय अडचण नाही.
तो येतो मग हिला हलवायला
हा हा
हा मग तेवढं पैशाचं बघ
हा आता तुम्हाला पाणी जर लागलं तर हलवतानाच पाणी पियाचं बघा
मग हा बरं मग अं, मी येऊ पैशाला का मग अं,
हा
नाही देत त्या बशी बघा थोडं पाणी येतं डवळं कॅन्टीनला मागून ब- ब- बरोबर होतं
हा हा. हा.
हा का?
ते पाणी आता थोडं डवळं पियाला काय लाजायचं नाही दणकावून पियाचं कारण ते पाणी जर पिलं तर तुमचं पोटच बरं
हा. नाही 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 खराब नाही ना पाणी ते हापशाचं
हो पण मग पाणी एवढं कमी आहे क्षार असेल ना, क्षार असेल त्याच्यात नको.
हा? नाही नाही इथं आज थोडं डवळं येतं
आम्ही घरून आणू आमचं पाणी
हम्म.
आणि मग ते गाटका ठेवलं का भांड्यामध्ये ते परत सा- आपल्या पाणी
आपली बाटली आणू बा आपण भरून यांचं कुठं पाणी पित बसत इथं?
नाही नाही. आपलं आपलं नाही आणू बाटल्या भरून बरं चला.
चला तुम्ही मला दाखवून नाही हो, आम्ही नाही पित आम्ही घरचं पाणी पितो.
बाईक ते पाणी प्यायला लय गळायला अहो एवढ्या बाया ना आवडीनं पाणी पित्या आणि प्यात्या त्या प्यात्या घरी सुद्धा बाटल्या भरून न्यायच्या मग त्यांचे नवरे सुद्धा पाणी पितात कारण या पाण्याने ना दमदार पाणी दमदार बरं बाई चल मग तुला दा दाखवून चल.
आम्ही त्यांना द्या मग त्यांना कमी असेल हा बरोबर बरं मग पैशाचं मग
पैसे देतो नाही का येतो हातचे खाली
चला चालेल
बरं या बरं बाई
हा
या बाय तुला वरून सावली आहे त्या अडचण गेल्या
हम्म. नाही तर काय अडचण नाही चालतंच काम आहे ना
बिनधास्त हापसा येते आणि गप्पा गप्पा पाणी काढायचं काय अडचण नाही
हापसाचं म्हणजे आता याला कसं हापसाचं बाई
अगं बाई हात तुझं दांड काही ते असं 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 चाललं ना त्याच्या वाटेला लगेच मोर पाणी फेकत तेव्हा तेवढी झाडं भरलं का तर तुला सुट्टी हा
हा हा हा हे गुलाबाचं झाड भरायचे का हो, मग तुम्ही येळभर ऑप्शन मला काय
हा मग काय दूध हाताने आपलं हलवायचं
बर बर चालेल चालेल मग तेवढं जास्त आलं पैसे द्या मग हा मग हे काय असं करायचं ना हा हे काय हा बस बस हो हा चालेल जाऊ दे मरत बाई कामाला मत बाई माणसाला काम भेटलं आणि मला भेटलं हापसे तर कुठं लय अवघड आहे येळभर काय मी रात्रंदिवस हापशे पण मग मला पा तीनशे रुपये त्यांना रात्रंदिवस आले पण मग आता पैसे बी भेटन पोरं उपाशी मारायचे नाही आणि माणसाला पण काम भेटलं मला पण भेटलं इथं काय बसल्या बसल्या तर हालायचं काम आहे दुसरं काय काम आहे जास्त रात्रंदिवस आली ना त्याला हापसा म्हणजे पाणी येतं ना काय माहिती.
आणि जे मापत आहे तुझ्या दाडकं हातात बसल ना हम्म, हातात बसल फिट मग जाऊ का मग मी नाही का कामाला?